प्राप्त गुप्त बातमीवरून श्रीमती नीनू सोमराज वनसंरक्षक प्रादेशिक धुळे व श्री नितीन कुमार सिंग वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर प्रादेशिक परिमंडळ सुळे नियत क्षेत्र लौकी बेटातील कक्ष क्रमांक नऊशे सत्तेचाळीस येथे अवैधरित्या हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली असून सदर कारवाई एकूण चार बॅरल प्रति बॅरल दोनशे लिटर प्रमाणे एकूण आठशे लिटर रसायन दारू नष्ट करण्यात आले सदरील दारूची किंमत बत्तीस हजार रुपये एवढी असून अज्ञात आरोपीविरुद्ध शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर दुसऱ्या कारवाईत सुळे नियत क्षेत्र बिटातील कक्ष क्रमांक नऊशे सत्तेचाळीस या अवैधरित्या स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर नंबर एम एच अठरा बी एक्स शून्य पाच चौपन्न माती मिश्रित गळणे भरलेले व फावडी टिकम प्लास्टिक टोपली इतर साहित्य जमा करण्यात आले ट्रॅक्टर चालक फरार झाला असून ट्रॅक्टर वनक्षेत्र कार्यालय शिरपूर येथे आणून जमा करण्यात आले आहे सदरची कारवाई माननीय के डी देवरे वनक्षेत्रपाल शिरपूर डी एम पालवे वनपाल सुळे के पी पाटील वनपाल निसाळे आरी पाटील वनपाल रोहिणी कृष्णकांत साळुंखे वनरक्षक दहिवत मनोज पाटील वनरक्षक सुळे ज्योतिबा कांदे वनरक्षक भोईटी राहुल देसले वनरक्षक नेमझरी भारती पावरा वनरक्षक लवकी सोनल मगरे वनरक्षक लाकड्या हनुमान असे एकूण दहा वन अधिकारी व कर्मचारी यांच्या समूहाने सदरील कारवाई यशस्वीरित्या केली